नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सरकारची खूप मोठी अपडेट, ती म्हणजे आधार कार्डवरती नवीन नियम लागू केलेले आहेत. तर मिळणार या सुविधा तुम्हाला मोफत. तर बघा मित्रांनो, आधार कार्डवरती सरकारने नवीन नियम लागू केलेले आहेत. आता नागरिकांना मिळणार याच्याबद्दल सुविधा काही मोफत दिलेली आहेत. तर या माहिती आपण संपूर्ण समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण UIDAIने आधार कार्ड धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सध्या देशभरातील नागरिकांना त्यांच्या आधार कार्डमधील माहिती मोफत अपडेट करण्याची सुविधा पुरवली जात आहे. ही सुविधा आता पुढील 3 महिन्यांसाठी वाढवण्यात आली असून 14 डिसेंबर 2024 पर्यंत उपलब्ध राहणार आहे. मुदतवाढीचे महत्त्व म्हणजे या निर्णयामागील मुख्य उद्देश नागरिकांना त्यांच्या आधार कार्डमधील माहिती सहज व विनामूल्य अद्ययावत करण्याची संधी देणे हा आहे. विशेषतः गेल्या 10 वर्षात ज्या नागरिकांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल झाला आहे त्यांच्यासाठी ही सुविधा विशेष महत्त्वाची ठरणार आहे. तर ऑनलाईन अपडेट प्रक्रिया काय ते बघूया. नागरिकांना आता UIDAIच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे www.uidai.gov.in वर जाऊन सेल्फ अपडेट पोर्टलद्वारे आपली माहिती अद्ययावत करता येणार आहे. या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये खालील बाबींचा समावेश होतो. तर पहिला मोबाईल नंबर अपडेट, दुसरा वैयक्तिक माहिती अद्ययावत, तिसरा पत्त्यातील बदल, चौथा इतर आवश्यक माहितीचे अपडेट. महत्त्वाची सूचना म्हणजे मोफत सुविधेबाबत काय त्यामुळे आपण समोर बघूया. ऑनलाईन सेल्फ अपडेट पूर्णपणे मोफत आहे. मोबाईल नंबर अपडेटसाठी कोणतेही शुल्क नाही. तिसरा, या सुविधेचा लाभ 14 डिसेंबर 2024पर्यंत घेता येईल. आधार केंद्रावरील अपडेट काय ते बघूया. आधार केंद्रावर जाऊन अपडेट करण्यासाठी शुल्क आकारले जाते. पत्ता बदलासाठी 50 रुपये शुल्क लागतो.
केंद्रावर मोफत अपडेट सुविधा उपलब्ध नाही. आवश्यक कागदपत्रे काय लागतात ते बघूया. आधार कार्डमधील माहिती अपडेट करताना पुढील कागदपत्रे आवश्यक असतील, तर ते काय घ्यावं ते आपण बघूया. पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा, इतर संबंधित दस्तऐवज. या सुविधेचे फायदे काय ते बघूया. वेळेची व पैशांची बचत. वेळेची व पैशांची बचत. दुसरा, घरबसल्या ऑनलाईन अपडेट करता येते. तिसरा, प्रवास खर्च वाचतो. चौथा, आधार केंद्रावर जाण्याची गरज नाही. सोयीस्कर प्रक्रिया काय ते बघूया. 24x7 सेवा उपलब्ध, सुलभ ऑनलाईन इंटरफेस, त्वरित अपडेट प्रक्रिया. आर्थिक फायदे काय आहेत ते बघूया. पूर्णपणे मोफत सेवा, कोणतेही अतिरिक्त शुल्क नाही, आर्थिक भार नाही. महत्त्वाचे टिपा काय दिलेल्या आहेत ते बघूया. सेल्फ अपडेट करताना माहिती काळजीपूर्वक भरावी. दुसरा, सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून तयार ठेवावीत. तिसरा, अपडेट केलेली माहिती पुन्हा एकदा तपासून पाहावी. चौथा, कोणतेही शंका असल्यास UIDAI हेल्पलाईनचा संपर्क साधावा. तर UIDAIने दिलेली ही मोफत सेल्फ अपडेट सुविधा नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. विशेषतः ज्या नागरिकांची माहिती गेल्या काही वर्षात बदलली आहे त्यांनी या संधीचा जरूर लाभ घ्यावा. ही सुविधा 14 डिसेंबर 2024पर्यंत मर्यादित असल्याने सर्व नागरिकांनी लवकरात लवकर आपली माहिती अद्ययावत करावी. याद्वारे आधार कार्डची विश्वासार्हता आणि उपयुक्तता वाढवण्यास मदत होईल. तर बघा मित्रांनो, सरकारची खूप मोठी अपडेट म्हणजे आधार कार्डवरती आता सरकारने नवीन नियम लागू केले आहेत. म्हणजे सरकारने आता आधार कार्ड अपडेट करायसाठी फ्री तुम्हाला अपडेट करता येतो आधार कार्ड. तर याच्यामध्ये काही चार वैयक्तिक सांगितलेले आहेत. म्हणजे मोबाईल नंबर अपडेट करता येते, वैयक्तिक माहिती अद्ययावत करता येते, तर पत्त्यामधील काही बदल करायचे असेल ते बदल करता येते आणि इतर आवश्यक माहितीचे अपडेट तुम्हाला फ्रीमध्ये करता येते. तर बघा मित्रांनो, ही होती आधार कार्डची नवीन अपडेट. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे सरकारचे महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.